सुख दोन शब्द. लहानपणी मी माझ्या आजोबांसोबत मंदिरात जायचो, तेव्हा आजोबा म्हणायचे, हात जोड आणि म्हण, देवबाप्पा सुखात ठेव. ते सांगायचे म्हणून मी हात जोडायचो आणि म्हणायचोही. पण सुख नेमकं काय असतं हे त्यावेळेस कळायचंच नाही. आजवर आयुष्यात जे काही पाहायला, ऐकायला, वाचायला आणि अनुभवायला मिळालं त्याच्या आधारे सुख म्हणजे नक्की काय असतं या प्रश्नाचं उत्तर मिळवण्यासाठी मला समजलेली सुखाची संकल्पना तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. दुःखाची असंख्य वादळं आली तरी मी कोलमडणार नाही, कारण माझी भक्ती, माझं प्रेम आणि श्रद्धा मला अशा सुखापर्यंत नेऊन पोहोचवणार आहेत ज्याचं अस्तित्व चिरंतर आहे. अगदी माझ्या देहाचं अस्तित्व संपलं तरीही. तुम्ही सुद्धा अशा सुखाच्या प्रतीक्षेत आहात ना? तुमची स्वप्न साकार हो हीच सदिच्छा.